परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाच्या शिल्पाची एका जातीवादी माणसाने तोडफोड केल्याप्रकरणी त्या आरोपीवर कडक कारवाई व्हावी यासाठी भीमसैनिक रस्त्यावर उतरला होता. त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून तेथील एक पेशाने वकील असलेला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली व जेलमध्ये त्याला पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली व त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याला न्याय मिळावा व आरोपींना कठोर कारवाई व्हावी यासाठी आज श्रीरामपुरात कडकडीत बंद करण्यात आला. पाहूया याबाबत खास रिपोर्ट.
आपला जो निषेध आहे तो कशा संदर्भात आहे?
आमचा जो निषेध आहे सर्व भीम सैनिकाच्या वतीने, जे परभणी येथे जे घटना झाली त्या घटनामध्ये आमचा भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा शहीद झाला आहे. कारण त्याच्या मृत्यूला तिथले पोलीस जबाबदार आहे. कारण सोमनाथ सूर्यवंशी हा पेशाने वकील असलेला आहे, तो दंगलखोर कसा असू शकतो हा माझा सरकारला प्रश्न आहे. त्या त्याला उचलून नेऊन त्याला अमानुषपणे मारहाण केली, त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या मृत्यूनंतर सर्व महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्र बंदची हाक दिलेली, त्यामुळे ते सर्व भीमसैनिक सर्व गटतट विसरून इथं त्याला न्याय मिळावा यासाठी आज तिथं उपस्थित झालेला आहे. आणि आम्ही आज सर्व सर्व पक्षीय वतीने, सर्व दलित संघटनेच्या वतीने आज श्रीरामपूर बंदचं आवाहन केलेलं आहे. आणि श्रीरामपूर व्यापाऱ्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करून बंद केलेलं आहे. माझी फक्त प्रश्नाला एवढीच मागणी का ज्या परभणीमध्ये ज्या लहान मुलं असतील, दलित महिला असतील, परत जे तरुण असतील, जे शिकलेले मुलं असतील, अक्षरशः त्यांच्यावर कॉम्बिंग करून त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. तर सरकारने, माझी सरकारला विनंती तर जर हे कॉम्बिंग ऑपरेशन थांबलं नाही तर या महाराष्ट्रामध्ये उद्रेक उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या जो मयत झालेला आमचा भीम सैनिक याला याला ज्या पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केलेली त्यांच्यावर त्यांच्यावर सखोल चौकशी करून त्यांच्या तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्यांना लवकर लवकर आरोपी करावे. अन्यथा आज श्रीरामपूर बंद आहे, उद्या भीम सैनिक सर्व समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असं मी आपल्या चॅनलद्वारे सांगतो. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दादा, तुमचा जो निषेध आहे तो कशा संदर्भात आहे?
परभणी या ठिकाणी एका जातीवादी मानसिकतेतून पवार नावाच्या नामक व्यक्तीने संविधान असलेलं जे प्रतिकृती आहे त्याची तोडफोड केली आणि त्याच्यामध्ये पोली लोकांनी आंदोलन केलं, कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनकर्त्याला पोलिसांनी अटक केली. परंतु आमची मागणी अशी आहे, त्या कार्यकर्त्याला पोलिसांनी अटक केली आणि त्या कार्यकर्त्याला इतकं मारलं की त्याच्यामध्ये त्या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला आहे. आणि मृत्यू झाल्यामुळं आनंदराज आंबेडकर साहेब यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली आणि त्याच अनुषंगाने आम्ही देखील श्रीरामपूरमध्ये सर्वपक्षीय बंदचं आवाहन केलं. आम्हाला देखील श्रीरामपूरच्या व्यापाऱ्यांनी चांगलं सहकार्य केलं. श्रीरामपूर हे शंभर टक्के कडकडीत बंद ठेवण्यात आलं. लोकांनी श्रद्धांजली वाहिली. या संदर्भात आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे, आमची सरकारला मागणी आहे. काल सरकार मंत्रिमंडळाच्या खात्यासंदर्भात, मलई खात्याच्या संदर्भात चर्चा करत होतं आणि इकडे दलितांचे जीव जात होता. अरे असं कसं हे सरकार? या सरकारला दलितांचं घेणं देणं नाही का? या दलितांना आता इथून पुढे मतं पाहिजे नाही का? दलितांचे मतं मागायचे, दलितांना सहकार्य करायचं म्हणायचं आणि दलितांचे मुर्दे पाडायचे. आता या सरकारला आम्ही आव्हान करतो, अरे तुम्हाला काय आमच्या दलितांचे किती दिवस मुर्दे पाडायचे आहे? तुम्हाला पोलिसांमध्ये आणि दलितांमध्ये भांडणं लावायचे आहे का? तुम्हाला दंगली घडून आणायचे आहेत का? आणि कशासाठी करायचं? अरे पोलीस देखील आमचेच आहे, पोलीस दुसरे कोणी नाहीये. आणि म्हणून आमचे तिथल्या जे पोलीस कर्मचारी आहे, तिथले जे पी एस आय आहे, तिथले जे कोणी डेप्युटी आहे, या सर्वांना तत्काळ निलंबित करा अशी आमची सर्वपक्षीय मागणी आहे.
माझं एकच मागणं आहे का जो भीमसैनिक वकील आहे, त्याचा पेशा वकील आहे, तो सुशिक्षित आहे, उच्च असा विचारवंत आहे, उच्च निधिवंत आहे, अशा व्यक्तीला पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन मध्ये ताब्यात घेतलं आणि त्याचा जेलमध्ये मृत्यू देखील झाला. म्हणजे हा म्हणजे हा जर आरोपी असेल का, हा भीमसैनिक कसं काय दंगलखोर असेल? तर माझा देखील जसे आत्ताच आमचे भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी जशी भावना व्यक्त केली, या भावनेशी मी सहमत आहे की त्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला जास्तीत जास्त कडक शासन व्हावं आणि जो आरोपी जो आहे, ज्यानं ज्यानं या सूर्यवंशीला मारहाण केली त्या पोलिसावर, कोणी असो, तो पी आय असो त्या ठिकाणचा किंवा पोलीस असो, कोणी असो, त्याच्यावर सक्तीची अशी कारवाई झाली पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मी महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी सर्वांना विनंती करते.
परभणी में जो घटना हुई, क्या संविधान का जिस व्यक्ति ने, जो जातिवादी ने संविधान का अपमान किया, हम अहमदनगर जिला समाजवादी पार्टी की तरफ से इस घटना का जाहिर निषेध करते हैं. और इसमें जो पुलिस प्रशासन ने इसमें एक भीम सैनिक को पुलिस कस्टडी में जिसकी मौत हुई, उसका भी हम अहमदनगर जिला समाजवादी पार्टी की तरफ से मांग करते, समाजवादी पार्टी की तरफ से जाहिर निषेध करते और हम सरकार से मांग करते कि ये जो काम है, ये काम जल्द से जल्द बंद होना चाहिए, क्योंकि इस देश में रहना होगा तो तुम्हारे को भीमराव अंबेडकर के संविधान को कहना होगा, संविधान को मानना होगा.
क्योंकि संविधान ने हमको हक दिया है इस देश में रहने का, और ये जो सरकार है, ये सरकार सिर्फ अन्याय अत्याचार के खिलाफ, अन्याय अत्याचार करने वालों के साथ में रहती है। हम इस सरकार का भी जाहिर निषेध करते हैं। और जिसमें इसमें जिसमें भीम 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 सैनिक की मौत हुई, इसको हम मांग करते हैं कि इनके घर वालों को पचास लाख रुपए सरकार ने देना। बस इतना कहकर अपनी बात को खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान।
सर्व सर्वपक्षीय परभणी येथे झालेल्या भड्या हल्ल्यामध्ये महिलांवर अत्याचार झाले व तेथील पोलीस प्रशासनाने परभणी येथील एका युवकाला जो लॉचं शिक्षण घेत असताना त्याला आरोपी करून जेलमध्ये टाकलं आणि त्या व्यक्तीला बेदम मारहाण करून आणि जेलमध्येच त्याचा मृत्यू झालेला आहे. याचा स- सर्वात प्रथम बहुजन समाज पार्टी अहमदनगर जिल्हा युनिटच्या वतीने मी निषेध करतो आणि भविष्यामध्ये असा काही प्रकार घडला तर आता याच्या पुढे आम्ही उत्तराला उत्तर देऊ. पोलीस प्रशासनाचाही निषेध करतो आणि श्रीरामपूरच्या ज्या व्यापाऱ्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं, तत्काल सहकार्य केलं, पोलीस प्रशासनानेच केलं, पत्रकार बंधू बंधूंनी केलं, यांचं मी आभार मानतो आणि येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो.
मागील दोन दिवसात परभणी या ठिकाणी एका माथेफिरून संविधानाची विटंबना केली आणि त्या विटंबाच्या विटंबनाच्या प्रति प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले आणि परभणी परभणीमध्ये ज्या संविधान प्रेमी प्रेमींनी जी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रियेनंतर पोलीस तेथील पोलिसांनी जे दुसऱ्या दिवशी कोमिंग ऑपरेशन केलं त्या ऑपरेशनमध्ये आमचा वडार समाजाचा एक उच्च शिक्षित भीमसैनिक काय नाव होतं, सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. या सर्वाला जे कोणी कारणीभूत असतील त्या सर्व अधिकाऱ्यावर कारवाई होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि त्याला निलंबित करावे. त्यामुळे या झालेल्या घटनेचा मी सर्व आंबेडकर प्रेमी व संविधान आमचं संविधान रक्षक दलाच्या वतीने व श्रीरामपूर शहर काँग्रेसच्या वतीने मी या घटनेचा निषेध करतो. तसेच याचा जे संविधानाचं नाव घेऊन जे पक्ष पुढे जातात व आम्ही संविधान प्रेमी आहोत अशा सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी सुद्धा प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. त्यामुळे या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
एवढ्या वेळच्या सकाळपासून संघर्ष.
परभणी येथे झालेल्या दलित अत्याचारी पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये ज्या पोलिसांनी भीमसैनिक सूर्यवंशी याची हत्या घडवून आणलेली आहे, अशा या घटनेच्या निषेधार्थ श्रीरामपूरमध्ये सर्व दलित संघटनाच्या वतीने श्रीरामपूर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं आणि व्यापाऱ्यांनी त्या बंदला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे.
अध्यक्ष अध्यक्ष
मी भीमगर्जना सामाजिक संघटनेच्या वतीने या बंदला जाहीर पाठिंबा देतो आणि झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. जय भीम.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन केलं, म्हणून या ठिकाणी जे कोम्बिंग ऑपरेशन झालं, पहिल्यांदा शासनाचा आणि पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. सोमनाथ सूर्यवंशी हा वडार समाजाचा जरी असला तरी पण त्याला संविधान माहिती होतं, कारण तो स्वतः वकिलीचा अभ्यास करणारा होता. आपण पाहतो की फक्त फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं अनेक समाज या ठिकाणी आहे, परंतु विविध समाजामध्ये आतापर्यंत देखील संविधान हे पोहोचलं नाही आणि सोमनाथसारख्या तरुणाला या ठिकाणी ज्याला संविधानावर अभ्यास होता आणि वकिली व्यवसाय करायचा अशा तरुणाला घातपात करून या ठिकाणी त्याला ठार मारण्यात आलं. अशा पोलीस प्रशासनावर या ठिकाणी कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्या ठिकाणचे जे पी आय आहेत त्यांचं निलंबन झालं पाहिजे, अशी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी आमची हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.
प्रथमतः ज्या भीम सैनिकाची दुर्दैवी मृत्यू झाला त्या भीम सैनिकाला क्रांतिकारी जय भीम. ज्या भीम सैनिकाला तुम्ही निर्घृणपणे त्या पोलीस स्टेशन मध्ये त्याला मारण्यात आलं, अक्षरशः त्याच्या अंगावर इतके वळ उ- उठले गेले, आता रक्त गोठलं, रक्त गोठल्यामुळे त्याचा मृत्यू- दुर्दैवी मृत्यू झाला. आणि तिथल्या पोलीस प्रशासनाने सांगितलं की त्याला अटॅक आला, अटॅक वगैरे काहीच आलेलं नाही, त्याला मारल्यामुळं रक्त गोठलं, त्याच्या रक्ताच्या गाठी तयार झाल्या, त्याच्यामुळं त्या भीम सैनिकाचा मृत्यू झाला. प्रथमतः मी या भारतातील जेवढे खासदार आहे एस सी एस टी कॅटेगरीमध्ये त्यांचा निषेध करतो.
मी हनीफ भाई पठाण, लहुजी सैनिक, भीमशक्ती आणि या ठिकाणी अनेक मुस्लिम समाज आणि व्यापारी लोकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. जे ठिकाणी ती घटना झालेली आणि लोक नाव घेतलं, गावाचं नाव घेत नाही मी, त्यांच्या कुटुंबाला पन्नास लाखाची मदत व्हायला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी जे पोलीस आहे त्यांची चौकशी व्हायला शिवाय मारू. माझं म्हणणं आहे, एखाद्या खासदारचा मोबाईल चोरी जातो तर तात्काळ पुढच्या स्टेशनला सापडतो आणि अशा पोलीस चौकशी का म्हणून होत नाही? आणि तात्काळमध्ये पोलीस चौकशी नाही झाली तर आम्ही पुढच्या महिन्यामध्ये भीमशक्ती, लहुजी सैनिक आणि अनेक समाज घेऊन एक बैठक घेणार आणि पूर्ण महाराष्ट्राने भारत बंद करणार. आणि याचे काय परिणाम राहणार इथले मुख्यमंत्री आणि नरेंद्र साहेब आणि ऐकून घ्या साहेब, सत्ता आमच्यामुळे आलेली आहे आणि तुम्ही डोळे झाकणार तर भीमशक्ती थांबणार नाही. हे सांगून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हम सब एक है.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.